नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar न्यूज चॅनल. Galai Samachar न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मुंबईत ठाकरेचे दोन शिलेदार विजयी झालेत. मुंबईत शिक्षक मतदारसंघातून ठाकरे गटाचे ज. मो. अभ्यंकर विजयी झाल्या, तर थोड्या वेळात त्याची अधिकृत घोषणा आता होणार आहे.
सौरभ, आपण पाहतोय की मुंबईतल्या दोन्ही जागांवरती ठाकरेंना विजय जवळपास आता मिळालेला आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघातून अनिल परब हे जवळपास 26,026 मतांनी विजयी झालेले होते. त्यानंतर आता मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये ज मो अभ्यंकर जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, त्यांना सुद्धा जवळपास आता विजय मिळताना पाहायला मिळतो आहे. अंतिम मतमोजणी जी आहे ती पूर्णपणे संपलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये अधिकृत घोषणा होणं थोड्याच वेळामध्ये अधिकृत घोषणा होऊ शकते. मात्र यामध्ये ज मो अभ्यंकर हे अंतिम आकडेवारीमध्ये जे आहेत ते अग्रेसर असल्याचं पाहायला मिळत आहे. पुढच्या बाजूला आपण पाहतो की गेटवरती आता कार्यकर्त्यांची मोठी गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. अनिल परब थोड्याच वेळात गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. अनिल परब थोड्याच वेळामध्ये त्यांचं प्रमाणपत्र घेऊन बाहेर येतील आणि त्यानंतर या गेटच्या बाहेर जो ठाकरे गटाच्या वतीनं मोठा जल्लोष सुद्धा जो आहे तो होणार आहे. मात्र यापूर्वीच फटाके आणि गुलालाची उधळण सुद्धा करण्यात आलेली आहे. मात्र आता आपण पाहतोय की सगळ्यांचं लक्ष असणाऱ्या मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे उमेदवार ज मो अभ्यंकर यांना सुद्धा जवळपास 150 पेक्षा अधिक मतं जी आहेत ती लीडवरती असल्याचं कळतंय आणि थोड्याच वेळामध्ये त्यांचं सुद्धा विजयाची घोषणा ही होऊ शकते. अनिल परब त्यांचं आतमध्ये आहेत. सकाळपासून मिलिंद नार्वेकर सुद्धा आतमध्ये आहेत आणि उत्तर पश्चिम सारखी चूक होऊ देणार नाही अशा पद्धतीचं सुद्धा प्रतिक्रिया ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांनी दिलेली होती आणि त्यानंतर ठाकरे गटाचे अनेक वरिष्ठ नेते सुद्धा तळ ठोकून मतमोजणी केंद्रावरती बसलेले होते आणि आता आपण पाहतो की ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी गेटच्या बाहेर जल्लोषाला सुरुवात केलेली आहे. मात्र मुंबई
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी.
जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78753611.